शहादा येथील सुवर्णकार बांधवाला बंदुकीच्या धाकानं लुटमार करत अपहरण केल्यानं खळबळ, शहादा पोलिसांनी तपास सुरू केला. शहादा तालुक्यातील बुडीगव्हाण गावापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर आज सकाळी सुमारे दहा वाजताच्या सुमारास शहादा येथील एका सोनाराला बंदुकीचा धाक दाखवत अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं व दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनानं तातडीनं तपासाची चक्र फिरवत शोध मोहीम सुरू आहे. लुटारू ज्या मार्गाने गेले त्या मार्गावरील ठिकठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांकडून तपासण्यात येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित सोनार हे आपल्या शहादा येथील घराकडून त्याच्या म्हसावद येथील दुकानात जात असताना बुडीगव्हाण गावाजवळ अज्ञात अपहरणकर्त्यांनी संबंधित सोनाराला बंदुकीचा धाक दाखवून वाहन थांबवून गाडीच्या काचा फोडून संबंधित सोनाराला त्याच गाडीत बसवून घेऊन गेल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवत सोनाराकडील दागिन्यांची पिशवी, मोबाईल आणि रोकड हिसकावून घेतली. त्यानंतर आरोपींनी सोनाराला जबरदस्तीनं वाहनात बसवून घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले व पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी तातडीनं नाकाबंदी सुरू करून आसपासच्या परिसरात सीसीटीव्ही फुटेज पाहण्याचं काम सुरू आहे. अपहरण आणि लूट या दुहेरी गुन्ह्यानं स्थानिक व्यापारी वर्गात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार, शहादा.